नमस्कार मित्रांनो, शरद पवार जेव्हा मनोज जरांगेंना भेटायला गेले होते तेव्हा त्यांनी उभं राहून भाषण करताच त्यांच्यातल्या ऊर्जेनी जरांगेंना प्रभावित केलं. साहेबांची काय ऊर्जा आहे, पण राजकीय नेत्यांची ऊर्जा राज्याला पुढे न्यायला उपयुक्त ठरतेच असं नाही. आगामी काळात ज्या राज्याकडे जास्त ऊर्जा आहे ते राज्य अधिक मोठी प्रगती करणार, अधिक जास्त परकीय गुंतवणूक आणणार. आणि त्यामुळे जेव्हा आदित्य ठाकरे यांच्यापासनं ते नाना पटोले आणि इतर लोक, सुप्रिया सुळे जेव्हा महाराष्ट्रातल्या युती सरकारच्या नावाने बोटं मोडतात की अमुक प्रकल्प गुजरातला गेला, तमुक प्रकल्प, अर्थात त्याच्यातही काही फार तथ्य नसतं, पण त्याच्या मागचं एक कारण असू शकतं की ऊर्जा जिथे जास्त उपलब्ध आहे, जिथे अधिक स्वस्त किफायतशीर दरात उप उपलब्ध आहे आणि जिथे अधिक प्रामाणिकपणे लोक विजेची बिलं भरतात तिथे भविष्यातले उद्योग जास्त स्वरूपात जाणार आहे. एक बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे आणि ती लक्ष वेधून घेत आहे, ती म्हणजे आगामी काळात विजेची मागणी अनेक पटींनी महागणार आहे, अनेक पटींनी वाढणार आहे. याचं कारण म्हणजे तुम्ही आम्ही सगळेजण आता इंटरनेट आणि मोबाईलला ॲडिक्ट झालेलो आहोत, आपण त्याच्या आहारी गेलेलो आहोत. आणि आत्तापर्यंत आपल्याला इंटरनेटमध्ये काहीही शोधायचं असलं की आपण गुगलला विचारायचो, गुगलवर सर्च करायचो. आता त्याचा एक नवीन स्वरूप पुढे येत आहे, ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए I. आणि मग तुम्ही गुगलला प्रश्न विचारायच्या ऐवजी एकतर चॅट जी पी टी आहे किंवा गुगलचंच जेमिनाय आहे किंवा मग ॲपलचं सिरी असेल किंवा मग ॲमेझॉनचं ॲलेक्सा असेल, यांच्यापैकी कोणाला तरी तुमच्या मनातली शंका विचारता. ती शंका विचारल्यावर तुम्हाला एक उत्तर तुमच्या समोर येतं, एकच उत्तर येतं, अशी एक लाख दोन लाख उत्तरं येत नाही. पण पडद्यामागे हे एक उत्तर देण्यासाठी म्हणजे गुगल सर्चपेक्षा, एका गुगल सर्चपेक्षा त्याच गुगलच्या जेमिनीला जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तेव्हा त्याचं उत्तर द्यायला तिला दहा पट जास्त वीज खर्ची होते. कारण जगभरातल्या सगळ्या डेटाबेसमधनं, डेटा सेंटरमधनं योग्य ते उत्तर शोधायचं, ते प्रोसेस करायचं, तुम्हाला द्यायचं. याचा अर्थ संपूर्ण जग किंवा जगातले चारशे पाचशे कोटी लोक जे इंटरनेटवर पडीक असतात, किंवा दिवसभराचे आठ तास बारा तास इंटरनेटवर घालवतात, ते जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करतील तेव्हा ऊर्जेची मागणी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. याचा विचार करून अमेरिकेतल्या बलाढ्य कंपन्यांनी, अगदी गुगल वगैरे कंपन्यांनी आता पुन्हा एकदा अणुऊर्जेकडे आपली वाटचाल सुरू केलेली आहे. अमेरिकेमध्ये खरं तर अणुऊर्जेच्या क्षेत्रात अमेरिकेने जगभरात आघाडी घेतली होती. पहिला ॲटम बॉम्ब जगात पहिला आणि एकमेव ॲटम बॉम्ब अमेरिकेनेच जपानमध्ये हिरोशिमा आणि नागासाकी येथे वापरला होता. त्याच्यानंतर अणुऊर्जा अमेरिकेने मोठ्या प्रमाणावर करायला सुरुवात केली होती. इतर देशांना, भारताला इथे तंत्रज्ञान अमेरिकेने दिलं होतं. पण मधल्या काळात काही ॲक्सिडेंटमुळे किंवा जपानमध्ये फुकुशिमा इथे झालेल्या सुनामी आणि त्या भूकंपामुळे अणुऊर्जेच्या वापराबद्दल एकूणच प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलं आणि त्याच्यामुळे जगभरात सगळीकडे अणुऊर्जा बंद करा असा एक मतप्रवाह सुरू झाला. जर्मनी आणि अनेक युरोपीय देशांनी ती अणुऊर्जा आपल्याकडची पूर्णपणे बंद केली. पण आता जेव्हा विजेची मागणी दहापट वाढणार आहे तेव्हा ती वीज आणायची कुठून? तुम्ही म्हणाल सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे, पण सौर ऊर्जा बनवायलाही खूप मोठं क्षेत्रफळ तुमचं लागतं आणि जरी तुम्ही ऊर्जा बनवली तरी एका ठिकाणून दुसरीकडे ऊर्जा वाहून न्यायला जे ट्रान्सफॉर्मर्स लागतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक लागते आणि ते ट्रान्सफॉर्मर नसतील तर एका ठिकाणून दुसरीकडे ऊर्जा वाहून नेता येत नाही. आणि म्हणून भारताबाबत बोलायचं झालं, कारण एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे आणि एकशे चाळीस कोटी लोक जेव्हा इंटरनेट वापरणार, जेव्हा ए आय वापरणार तेव्हा वीज तर लागणारच. आणि हे जे सगळे भविष्यातले उद्योग आहेत ते जर यायचे असतील तर ज्या राज्यात विजेची उपलब्धता सगळ्यात जास्त, वीज सगळ्यात स्वस्त, वीज सगळ्यात भरोशाची, तिथे हे उद्योग येणार आहेत. आणि मग तिथे साहजिकच आहे महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशा प्रकारची तुलना केली जाणं. चांगली गोष्ट ही आहे की देवेंद्र फडणवीसांनी ऊर्जा खातं स्वतःकडे घेतलेलं आहे. आज भारताची परिस्थिती आहे की भारताच्या एकूण विजेच्या वापरापैकी पन्नास टक्के वीज जेमतेम आपण कोळशापासून बनवतो. अगदी एक्झॅक्ट आकडा सांगायचा झाला तर सत्तेचाळीस पॉईंट पासष्ट टक्के हा अर्थात त्यांच्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरनं डॅशबोर्ड आहे त्याच्यावरनं हा आकडा घेतलेला आहे. सौर ऊर्जेचं प्रमाण आपल्याकडे आत्ता वीस टक्के आहे, पवन ऊर्जेचं प्रमाण साडेदहा टक्के, ज्याला उसाची चिपाडं किंवा जैविक ऊर्जा म्हणतात त्याचं प्रमाण अडीच टक्के, जलविद्युत प्रमाण दहा टक्क्याच्या वरती आणि अणुऊर्जेचं प्रमाण फक्त दोन टक्क्याच्या खालती आहे. बाकी ऑइल अँड गॅस आणि छोटे हायड्रो प्रोजेक्ट वगैरे वगैरे अशा प्रकारची ऊर्जा आपण तयार करतो. पण तरी देखील मुख्यतः आयात केलेला कोळसा हे वीज बनवण्याचं सगळ्यात मोठं साधन आहे. सौर ऊर्जा आपण मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर करायला लागलेलो आहोत, पण या बाबतीतही काही राज्यांनी आघाडी घेतलेली आहे. सौर ऊर्जेच्या बाबतीत कोळशाच्या ऊर्जेच्या आधी बोलूया. सगळ्यात पहिल्या क्रमांकावर कोळशाच्या ऊर्जेची इन्स्टॉल्ड कपॅसिटी उत्तर प्रदेशमध्ये आहे, दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे, तिसऱ्या क्रमांकावर छत्तीसगड आहे, कारण छत्तीसगडमध्ये मुख्यतः कोळसा निघतो. चौथ्या क्रमांकावर मध्य प्रदेश आहे आणि पाचव्या क्रमांकावर गुजरात आहे. स्वच्छ ऊर्जा त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सगळ्यात जास्त सौर ऊर्जा किंवा स्वच्छ ऊर्जा पहिला क्रमांक राजस्थानचा आहे, दुसरा क्रमांक गुजरातचा आहे, कारण दोन्ही ठिकाणी प्रचंड जमीन उपलब्ध आहे आणि वाळवंटी भाग आहे. तिसरा क्रमांक तमिळनाडू, चौथा क्रमांक कर्नाटक आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे. जलविद्युतच्या बाबतीत पहिला क्रमांक हिमाचल प्रदेशचा आहे, दुसरा क्रमांक उत्तराखंडचा आहे, तिसरा क्रमांक कर्नाटकचा आहे, चौथा क्रमांक जम्मू काश्मीरचा आहे आणि पाचवा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र बघा, प्रत्येक श्रेणीमध्ये महाराष्ट्र पहिल्या पाच राज्यांमध्ये आहे. आता महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रात विजेची मागणी म्हणजे अगदी टोकाची मागणी, उन्हाळ्याच्या भर उन्हाळ्यामध्ये ही मागणी साधारणतः तीस हजार मेगावॅट इतकी महाराष्ट्रातली मागणी असते. महाराष्ट्रात पण कोळशाचं वापर विजेसाठी जेमतेम एकोणपन्नास पॉईंट एकोणचाळीस टक्के, आधी हा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के होता आणि बाकी सौर ऊर्जा सतरा टक्के, जलविद्युत सहा टक्के, ऑइल अँड गॅस पुन्हा सहा टक्के, साडेसहा टक्के आणि अणुऊर्जा महाराष्ट्रात जवळजवळ पावणे तीन टक्के, दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के अणुऊर्जा आहे. पण त्याचं प्रत्यक्षात म्हणजे इन्स्टॉल्ड कपॅसिटी आणि प्रत्यक्षात वापर जर जो होत असेल तर तो कोळशाच्या विजेचा वापर हा शहात्तर टक्के आहे. म्हणजे एखादी गोष्ट बनवली पण त्याचा वापर जास्त कोळशाचा होतो, कारण त्याची क्षमता कमी जास्त करता येते. विजेचं गणित तेच असतं, दिवसा मागणी वाढते, रात्री मागणी कमी होते. काही कोळ सौर ऊर्जेचं असं असतं की दिवसा वीज तयार होते, रात्री होत नाही. पावसाळ्याच्या दिवसात कमी होते, उन्हाळ्याच्या दिवसात जास्त होते आणि त्याच्यामुळे कपॅसिटी किती आहे आणि तुम्ही वीज किती बनवता याच्यावर परिणाम होतो. आता महाराष्ट्र ज्या प्रकारच्या उद्योगामध्ये आघाडी घ्यायचा विचार करत आहे, देशातली पन्नास टक्के डेटा सेंटर ही महाराष्ट्रात आहेत. ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे जरी आपण साधारणतः आपल्यासमोर असं चित्र रंगवलं जात असतं की बेंगळुरूनी I T आणि I T E S क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे. जगा भारतात पहिल्या क्रमांकाचं शहर बेंगळुरू आहे, त्याच्यानंतर मग पुणे आणि हैदराबाद यांच्या स्पर्धा आहे, गुरुग्राममध्ये ही स्पर्धा आहे.
पण डेटा सेंटर जे भविष्यातल्या उद्योगांना जे सगळा डेटा राहणार आहे ते महाराष्ट्रात पन्नास टक्के आहेत. पण अशा प्रकारचे जे उद्योग ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याच्यामध्ये सायबर सिक्युरिटी, ज्याच्यामध्ये अन्य सेवा, त्याच्यामध्ये महाराष्ट्राला आघाडी घ्यायची असेल तर महाराष्ट्रातली ऊर्जा क्षमता अधिकाधिक वाढवणं आवश्यक आहे. पण इथेच इथेच खरा मोठा कॅच आहे, सगळ्यात मोठं आव्हान आहे. कारण एकीकडे आपल्याला विजेचा फुकट वापर करायची स्पर्धा, शेतकऱ्यांना वीज फुकट द्या, यांना फुकट द्या, ही मागणी आणि निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला ते करावं लागतंय. आणि दुसरीकडे जिथे सगळ्यात जास्त गरज आहे, अर्थात याच डॅशबोर्डच्या आधाराने सांगायचं झालं तर शेतीला विजेचा दर साधारणतः महावितरणचा दर एक रुपया पंच्याण्णव पैसे आहे आणि बाकी टोरेंट पॉवर एक नव्वद, अदानी अदानी अर्थात शेतीला वीज पुरवठा करत नाही, मुंबईतल्या मुंबईत काही कृषी पंप असेल ते तीन पॉईंट ऐंशी रुपये रेट आहे. पण व्यावसायिक दराला महावितरणचा दर दहा रुपये एकवीस पैसे आहे आणि तो अदानी सहा रुपये, बेस्ट पाच रुपये, टोरेंट पॉवर पाच रुपये आहे. घरगुती वापरासाठी पुन्हा महावितरणचा दर सगळ्यात जास्त आहे, सहा रुपये एक्क्याण्णव पैसे, बाकी अदानी वगैरे सगळ्यांचा साडेचार पावणे पाच रुपये आहे. औद्योगिक वापरासाठी पण अदानीचा सगळ्यात जास्त आहे, महावितरणचा त्याच्या खालोखाल पण दोघांचाही सारखाच आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा हा की आपल्याकडे महाराष्ट्रात हे जे आव्हान आहे की महावितरणचं जे शेतीसाठी कमीत कमी खर्चात वीज पुरवठा करणं आणि व्यावसायिक वापरासाठी जास्त पैसा मोजावे लागणं, हे गणित जोपर्यंत सुधारत नाही, वीज महामंडळांची आणि कं कंपन्यांची जोपर्यंत आर्थिक सुधारणा एकरण होत नाही तोपर्यंत या गोष्टीचा अधिकाधिक विजेची मागणी पुरवठा आपल्याला जुळवणं अवघड आहे. परवाच तीन चार दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाषणात सांगितलं की पंचवीस वर्षाचं महाराष्ट्र विजेचं नियोजन करतोय, त्याच्यामध्ये लोकांच्या शेतांमध्ये वीज तयार करण्यास प्राधान्य देणं, कृषी पंपांसाठी वेगळी ग्रीड टाकणं वगैरे अनेक उपाययोजना आहेत. पण जर जगभरात अणुऊर्जेसाठी विचार केला जात असेल तर महाराष्ट्रातही अणुऊर्जेचा विचार करणं आवश्यक आहे. आपल्याकडे अणुऊर्जा म्हटलं की लगेच कोकण, मग जैतापूर, मग त्याला विरोध, या सगळ्या गोष्टी येतात. पण आता जो नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्यातनं छोटे रिॲक्टर्स बनवणं, ज्याच्यातनं खूप मोठा विनाशकारी त्याची भीती नाही आहे, अगदी छोटे छोटे रिॲक्टर्स बनवणं आणि त्याच्यापासून अणुऊर्जा बनवणं हे देखील शक्य होत आहे. अर्थात हे सगळं नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे यावं या दृष्टीनेही प्रयत्न व्हायला हवेत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, भविष्यात जर महाराष्ट्राला क्रमांक एकवर राहायचं असेल तर जिथे जास्त ऊर्जेची उपलब्धता, जिथे जास्त किफायतशीर दरात ऊर्जेची उपलब्धता, तेच राज्य या औद्योगिक क्षेत्रामध्ये विजयी होणार आहे. आणि त्याच्यासाठी जगभरात काय होतंय त्याच्याकडे लक्ष असणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.